हाय सगळ्यांना शुभ सकाळ. रात्री मस्त जेवण खाऊन होऊ दिलं अवकाळी पाण्यानं आणि एवढं पा हवा सुटली की आमच्या कोठ्यावरचा सगळा कागद उडून गेला आणि रात्रभर बैल पाण्यातच होती. हे पहा किती गारा झाला. म्हणून आज सकाळी सकाळी बंधू चढले वर कोठ्यावर, करू राहिले कोठ्यावरचा कागद सरळ. कोठ्यावर चढून सगळा उडला तो हवेनं आणि रात्री लाईटही नव्हती म्हणून काही इकडे तिकडे करता नाही आलं झाकझूक. आणि आमच्या बकऱ्या बी पाण्यातच होत्या रातभर. हे पहा एवढं पाणी आलं की हे कागदावरचं पाणी आता टपकू राहिलं कागद सरळ केल्यावर. आणि बाहेरच्या सगळ्या गौराई ओल्या झाल्या. आता जर ऊन तपलं तर टाका लागतील ते उन्हात वायासाठी. केला बंधून कागद सरळ, ठेवू राहिली इटा त्याच्यावर, म्हणजे आणखी जर पाणी आलं तर मग कोठं ओलं होणार नाही.
याच्याजवळ हे बिन केल्या जाईल ना.
हो.
ते आपल्या ते दरवाजासाठी हे करायला लावा ना जरासा अंदर खाली आलं पाहिजे.
ते कागद लावा लागते बाई, कागद.
अटी बिन खिळे ठोक्याला लावायचे.
हो ना, किती ठोक्या लावते.
दीड वाजेलो आला का?
मग
हे याच्यावरली एक हे काढायला ना टाटी,
ते तर आता ठेवल्यासाठीच खोसखास लावलं करणं बाई बाबू ना.
ते खोसखासच असते. ते टाटी काढली की अति जरासं कोठं होते ना मग,
अरे बाबू, तर न नवा कागद टाकला की तर काढू ना.
मग लय उशीर होते त्याले, डायरेक्ट पावसाळा लागल्यावर
नाही, अकोल्याला गेले की नवा कागद आणला की करून.
दरवाजाला नाही लागत मग.
गावाला चालले का? हा, सुरतले चालले.
कोण्या गावले?
सुरत मुलाकडे चालले.
मुलाकडे दाढी कटिंग घरीच.
ते मोठाले छत्र घालत नाही,
तर ते ते बिन भेटते ना, हे उन्हाळ्याचं काढून ठेवलं तर चालते.
काय बाई, पाणी पडलं की जन काय म्हणतात ना, गवत निघायला काही टाईम लागत नाही.
रात्री या खिडकीतून पाणी आलं सगळं घरात, सगळं पाणीच पाणी होतं रात्री घरात. लाईटही नव्हती, नाही तर तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवला असता. त्याला काहीतरी बांधा लागते मग ते हवेने निसटत नाही त्या खिड्याले.
हा, नाही तर ते भिंगरी सारखं उड भर उडून जाते.
हां
चिंक बांधा लागतात त्याला.
हां फिट राहायसाठी. रात्री जेवणही नाही करता एवढं पाणी येत आहे बा.
अरे बाबू, देऊ का चिऱ्याले?
आ
फ्रीजवर पाणी उडे म्हणतो मी.
मग
ते निसटते त्या खिळ्यातून, ते वायर हलते.
तरी बिन ती खिळे पाहिजे ठेक्याले हो बाई, वर मंदाचा पाहिजेत. ते काय दिलं लावून
नाही नाही, त्याला अशी दोरी बांधायला लागते ना वा. त्या दोन खिड्या आहेत की नाही?
अटी बाज आणा ते आणि त्या भाजीवर चढा.
हे ठोक्याले काहीतरी असं.
ते शेन्नी देत असेल म्हणते.
शिन्नी
ही अटी बी नीच्यावर बी हे करा. ठीक आहे.
खिडे नाहीत वाटते, तेच सारखे करणं लावले वाटते. <laughs>
बापासारखंच आहे तर खिसा किती पैसा कुठचे.
बारा घोड्यावर वांगण त्याचा देठ मांग असा यायचं काम. ते ठोकू राहिले आता खिडकीले मेन कापड, म्हणजे मग पाणी नाही येत घरात. आणि आमच्या बायासाठी चारा आणला लय मोठा, काल वाऱ्यानं लय मोठा पडला मुडला. आणि आज चाऱ्याचं टेन्शन नाही आमच्या बायाले. बाहेर गौऱ्या गौऱ्या ठेवल्या होत्या, गौऱ्या वल्या झाल्या. रात्री झाकण ठेवलं होतं गौऱ्यावर, पण तरी अंदर ते वल्या झाल्या, कारण पहिलेच पाण्यानं वल्या झाल्या, झाकण नाही टाकलं तर. आणखी रात्री पाणी लय आलं, ते बी उन्हात टाका लागते ना आता, जर ऊन तपलं तर. उन्हाचं किरण तर काही अजून दिसून नाही राहिलं. हे खडेगोटे टाकू का त्या गाऱ्यात, तर ती दबतात ना? हा दबले पाहिजे पण. हे खडे दाबतो आता, हे आपण झाडातले काढले होते खडे मातीतले, हे खडेगोटे दाबतो आता बैलाच्या पुढे. तर ती सगळा गाराच गारा झाला आणि खडेगोट्यानं लवकर सोकते जरासा. हा हा गारा आता काही सोकणार आहे. रात्री लय लय पाणी आलं.
ते जाळीमुळे ते ते एका
हे पा काहीतरी दिलं बंधून तुत्तू मुत्तू करून, पाणी आलं की आणखी गळतेच ते.
एक पदर ते
आता काय करणार, बंधूच्या कामं करणं लय जीवार येतात.
ते आपण ते तीन पदराचे घालतो ते चांगले नाही.
एकदम लय गारा झाला की मग बंधूले सुचते, म्हणजे मग वायाचं काम नाही. हे पा गोटे बरोबर ठेवले नाही, फक्त तिकडल्या साईडने ठेवले गोटे बरोबर आणि झालं. चला मग पाहू आता आपण गौराईचं काय झालं ते बाहेर, गौराईवरचं झाकण काढून.
धागा वापरतात बाय, ते माही बाहेर फुला.
ते संध्याकाळी बाहेर येणार ना ते बाहेर.
हे पा सगळं पाणी थांबेल गौऱ्यावर बी बॅनरवर.
पाणी पडू पडू सगळं पोतही फाटलं आणि गवराई फुरशी चढू राहिले. हे एकच पोतं झालं ओलं, बाकी सगळे पोते फाटले, पण गवऱ्या चांगल्या आहेत. आज यायले भरून घ्यायला लागतात घरात. आज जर बाई ठेवल्या तर मग गवऱ्या काहीच कामाच्या राहणार नाही. आई एकच पोतं व्हायला ओलं आणि बाकी नाही. आज घ्यावं लागत ते घरात, नाही तर मग काही खरं नाही त्याचं, फुरशी चढतात मग ते. चला मग आता गवऱ्या काढायच्या पहिले मी घेतो न्यायरी करून थोडीशी, कारण रात्री पाण्याच्यानं भूक नाही झाली ना काही नाही. सगळ्याचे जेवण झाले होते, मी लय सगळ्याच्या आखरी जेवतो, मीच राहिली होती. हवा पाणी लाईटही जात जाय, म्हणून आता जराशी भूक लागली, घेतो न्यायरी करून. न्यायरी करायसाठी आहे रात्रीचं मटण आणि शिळी भाकरी. शिळी भाकर कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये सांगा. शिळी भाकर आणि रात्रीचं मटण याची करतो आता न्यायरी मी. पहिले पोटोबा आणि मग विठोबा, असं आहे माझे काम. गौऱ्या वाहू घालायच्या होत्या, मंदातच आले नळ,
हे आण ना चिरेल पाईप कापून आपण.
पाणी भरणं पडू राहिलं.
चला चिरेल पाईप कापू म्हटलं.
अ
त्या बैलाच्या पुढे जाते ते पाणी मग.
अरे या नारी
आरी कुठे? हे रुपा भरलेली पाणी, कारण रात्रीपासून लाईट नाही. लाईट येते की नाही याचाही काही अंदाज नाही. लाईट नसल्यावर बोरची मशीन काही चालत नाही. आले नळ, घेतो पाणी भरून आता.
पजू अंग धुणं त्याला टप भरून दे ना बाई.
आंघोळ करा ना, भरेल
चालेल भर लवकर,
लाईन नाही आपल्या
एका ऐकलं पाणी घ्या फक्त.
आळसी मनुष्य, चल लवकर अंघोळ कर, उठ. एवढा लेट ब्रश करत असतात काय? उठ लवकर. रुपा करते स्वयंपाक आणि मी भरतो आता पाणी बाहेरचं. आई देते भरू भरू, मला नेऊन टाकायचं आहे ड्रम मध्ये. गेले का हो?
गेले नाही हात ना हो.
ते इटा काढ ना बाई,
हे पाईप कापा लागते ना, हा पाईप
ते घमीला सरळ ठेव ना.
घुमीला तर सरळच राहते.
आणि मी कापून देतो, तुला काही जमत नाही ते कापून. लाईट नाही म्हणून एवढी तरी धार येऊ राहिली नळाले, नाही तर मग मशीन लावा लागते. मशीन लावल्यावरच पाणी येते, कारण सगळेजण मशीन लावतात. आज लाईट नाही म्हणून पाणी येऊ राहिलं नळाले.
कशी राय
ते बी लय बारीक धार आहे.
लाईट नसल्यावर असे वांदे होतात आमचे पाण्याचे. आताही चुटचुट करू राहिला, कापला की काय अरे ना. आता किती वाकड भरावं असं पाणी
असं भराच लागीन बाई, आता लाईन नाही ना. मग निदान खंडून पाणी नसलं तर काय करसा, असं म्हणतो बा आम्ही.
देतो हांडा इकडे. चला भरा आता पाणी. इकडे प्रज्वलची चालू आहे अंघोळ. हे बघा प्रज्वलची अंघोळ. पाणी आल्या आल्या पाणी टाकू रे, पाणी टाकू का? हो नाही ना, नाही नाही. आम्ही दोघी मायले की भरतो पाणी. आणि रुपाचं चालू आहे इकडे स्वयंपाक. भाजी टाकू राहिली. काय आहे भाजी?
वांग.
वांगच.
हम्म.
कालही वांग आजही वांगच. वांग्याले तर कावला बाबा जीव घेतो. आता पाणी भरू आहे का काही खायले रे?
बेळगाच्या.
न्यायरीची पावर संपली आता. हा मला बी द्या उलचक चाय. चला कोटीभर पाणी भरलं ना, मजा काय का
हो हो प्रज्वल बापरे, घात चालून द्या आता. कोटीभर पाणी भरलं.
दे रे यार. ऐ
हे आपलं याले तू पण आहे हो झालं.
त्याला काही घेणं देणं नाही. चाय दे मला. याच्या यातल्या खातो मी ब्रेडा
एकदम झाले बायका धरणार.
दोन तीन गेले का बाई?
नाही गेले त्या कोठी भरली का इकडलं तिकडलं सारखं
पाहिजे एक दोन हांडा कोटीत.
माहिती आहे का?
हो
हे खार आहेत बरं हे.
दम नाही मावरायला साठी. बाहेरचं बोरचं पाणी असलं की इकडे सांडव तिकडे सांडव, नळाचं पाणी भरायला कसा दम लागते. डायरेक्ट न्यायरीचा पावर खतम. आता डबल नाश्ता, चाय आणि ब्रेड. बेदम करतात हे लोक मले. आणि तुम्हाला वाटत असेल की नाही हे फक्त व्हिडिओज काढते, पण माझ्याशिवाय या घरात कोणचंच काम होत नाही, सांगतो मी तुम्हाला. हे पा स्वयंपाकीन बाई, चाय नाश्ता पाणी स्वयंपाक, बस खतम काम. या चाय घ्यायले, चाय आणि ब्रेड. रुपाचा चाय चालू आहे, मी चाय घेऊ राहिली. आई भरवायला देवा पाणी.
हे पण घे ब्रेड. आज का तू खेळायला गेला तू ये पाहिजे आज.
आमच्या संग चला बरं, काम करू लागेल, चला का? आ तुमच्या घराला कोण करील? आ
जाय जाता का अकोल्याला? तिला दे ना आवाज. आई ए चहा घे. येवा.
हा.
लय वागोड राहतात ना आज नळ.
धरा ना.
येवा आई, लाईट येतेच ना. असं काय का गेली का कायमची लाईट?
बरं, अंगात धुयाले नाही करायला कपडे धुवायला झालं.
नाही कामापुरतं नाही तर ती साटले बुटले भरून ठेवणार.